नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari news आणि वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. मुंबई कुणाची हा प्रश्न वारंवार महाराष्ट्रासमोर ठेवला जातो आणि मुंबईवरच्या marathi जनांच्या हक्काला पुन्हा पुन्हा आव्हान दिलं जातं. त्यातच marathi माणसाला घर नाकारणे, मुंबईत मराठीची गळचेपी, marathi फलक लावण्यावरनं होणारे वाद, marathi माणसांना काय खावं, marathi राजकारण्यांना सोसायटीमध्ये प्रवेश नाकारणे वगैरे अनेक गोष्टी यामध्ये भर घालत असतातच. आणि मग मुंबईमध्ये marathi माणूसच परका होऊन बसतो. याच वादातला नवा अंक आता आगामी अधिवेशनात पाहायला मिळू शकतो, कारण marathi माणसाला मुंबईतल्या इमारतीत 50% घरं आरक्षित ठेवावी अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार anil parab यांनी केली आहे आणि त्यासाठी त्यांनी अशासकीय विधेयक सुद्धा सचिवालयामध्ये सादर केलेलं आहे. प्रश्न असा आहे की मुंबईमध्ये marathi माणसांसाठी घरं आरक्षित करण्याएवढी वाईट वेळ खरंच आली आहे आणि तसं असेल तर ती वेळ कुणी आणली? हे घरांचं आरक्षण म्हणजे गरज आहे की हे राजकारण होत आहे? आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये marathi अमराठी वादाचं नॅरेटिव्ह सेट करण्याचा हा राजकारण्यांचा प्रयत्न आहे का? या सगळ्याचा उहापोह आपण आपल्याला आजच्या चर्चेत करायचा आहे. आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत शिवसेनेचे प्रवक्ते अरुण सावंत आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जयेश वाणी आपल्यासोबत आहेत. आपण चर्चेकडे वळण्यापूर्वी anil parab यांनी काय म्हटलेलं आहे या संदर्भात आपण ते सुरुवातीला ऐकूया आणि मग चर्चेकडे वळूया.
शिवसेनेची सुरुवातीपासूनची ही भूमिका राहिलेली आहे की मुंबईमध्ये marathi माणूस टिकला पाहिजे आणि marathi माणसाला परवडणारी घरं ही मिळाली पाहिजेत. आज मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात घरांची निर्मिती होते आणि मग अशा वेळेला <coughs> मुंबईत marathi घरं, marathi माणसाला घर मिळायला पाहिजे. यासाठी मी आज नाही, गेल्या वर्षीच अशासकीय बिल हे मी सादर केलं होतं विधान परिषदेच्या अधिवेशनात. ह्या अधिवेशनात त्याच्यावरती चर्चा होण्याची शक्यता आहे. या अधिवेशनात मी ही मागणी करणार आहे की मुंबईतल्या marathi माणसाला 50% घरांमध्ये रिझर्वेशन मिळालं पाहिजे आणि छोटी घरं देखील बांधली गेली पाहिजेत. <coughs> प्रत्येक सोसायटीमध्ये किमान 500 फुटाची काही घरं ही बांधली गेली पाहिजेत, कारण फार मोठी घरं ही marathi माणसाच्या आवाक्याच्या बाहेर आहेत. छोटी घरं बांधली तर marathi माणूस मुंबईमध्ये राहू शकतो.
जयेश वाणींकडे जाऊया. जयेश वाणी, उद्धव ठाकरेंच्या पक्षांनी हे अशा प्रकारचं अशासकीय विधेयक आणण्याचं ठरवलेलं आहे. या अधिवेशनात ते चर्चेला येऊ शकतं असं स्वतः परब म्हणालेले आहेत. इतकी वेळ आली आहे मुंबईकरांवरती, मुंबईतल्या marathi माणसांवरती, आणि कुणी आणली आहे ही वेळ?
नम्रता, थोडंसं शांतपणे ऐकून घ्याल अशी माझी विनंती आहे आपल्याला त्या यासाठी, कारण की जेव्हा एखादी गोष्ट एखाद्या विशिष्ट गटासाठी, समूहासाठी, जातीसाठी आरक्षित केली जाते त्यावेळेस त्यांच्यासाठी ती वाईट वेळ आलेली असते म्हणून आरक्षण केलं आहे असं आपल्याला म्हणायचं आहे का?
हो. हम्म
मुळामध्ये कुठलीही गोष्ट आरक्षित तेव्हा केली जात असते जेव्हा त्या समूहाला मदतीची गरज असते, त्यांना मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर असते, किंवा इतर वेळेस इतर ठिकाणी ज्या ज्या पद्धतीने आता हे आरक्षणाचं सांगितलं जाते, मराठी आरक्षणाचं, मराठी माणसाला 50% आरक्षण असावं याबाबत, यामध्ये पहिली गोष्ट तर ही आहे की यात चूक काय आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये जर मराठी माणसाला घर मिळणार असेल तर कुणाच्या पोटात दुखतंय आणि ते दुखायचं कारण काय? क्रमांक 1. क्रमांक 2, आपल्या निमित्ताने माझी विरोधी पक्षांना सुद्धा ही मागणी आहे, विरोधी पक्ष म्हणजे आमच्या विरोधातले या अर्थाने, की जर तुम्हालाही मराठीचा एवढाच सन्मान असेल तर या अशासकीय विधेयकाला, या अशासकीय जे विधेयक या येणाऱ्या अधिवेशनात येणार आहे त्याला त्यांनी बिनविरोध पाठिंबा दिला पाहिजे.
हम्म
क्रमांक 2. क्रमांक 3, आपली योजना अत्यंत स्पष्ट पद्धतीने anil parab यांनी सांगितलेली आहे. वर्षभरापूर्वी दाखल केलं गेलेलं ते अशासकीय विधेयक आहे, ते काय आत्ता नवीन घडलेलं आहे असं काही नाहीये. ते कधी विधानसभेच्या पटलावर येईल हा सर्वस्वी विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती यांचा तो सर्वस्वी अधिकार असतो. ते आता येतं आहे, त्यामुळे याच्यामध्ये राजकारण असं काही असण्याचं काही कारण नाही. क्रमांक 4, त्यांनी अत्यंत स्पष्ट शब्दात सांगितलंय की 50% घरं द्यायची म्हणून 5 कोटीचं घर बांधायचं आणि मग घेणारच कुणी नाहीये, अशी पळवेगिरी, अशी पळवाट बिल्डरांना सापडू नये म्हणून छोटे, ज्याला लो इन्कम हाऊसिंग ग्रुप आपण म्हणतो, त्या ग्रुपची घरं बांधली जावीत, म्हणजे जी मराठी माणसांच्या आवाक्यात यावी. पाचवी गोष्ट सगळ्यात महत्वाची, फुकट द्या असं म्हणत नाहीये, ते आरक्षित करा, मराठी माणसं ती विकत घेतील. ज्या पद्धतीने मराठी माणसाला मुंबईत डॉमिनेट करण्याचा जर प्रयत्न चालू असेल तर तो हाणून पाडता येईल आणि मुंबई ही मराठी माणसाची आहे याविषयी कुणाच्या मनात शंका आहे, तर ती ज्यांची आहे त्यांच्यापर्यंत गेली तर चूक काय? आणि 7, सगळ्यात महत्वाचं, जर समजा कोणाचा आरोप असेल की ह्यात राजकारण होत आहे तर माझं म्हणणं आहे की काय फरक पडतोय? राजकारण हे जर बेटरमेंट ऑफ पीपल साठीचं माध्यम असेल तर मराठी माणसांच्या भल्यासाठी हा मुद्दा जर ऐरणीवरती आला तर त्यात चूक काय आहे?
हम्म
राजकारणात असेच मुद्दे यायला पाहिजे ना चर्चेला, की हिंदू मुसलमान भारत पाकिस्तान एवढंच करणार आहोत आपण राजकारण म्हणजे.
बर,
काही चांगले मुद्दे आलेत ना राजकारणात, ही चांगली गोष्ट आहे.
ठीक आहे.
You should have to welcome it.
Jayeshwani, तुम्ही सुरुवातीला तुमच्या विधानाच्या सुरुवातीला तुम्ही एक म्हटलं की जे वंचित असतात किंवा ज्यांना संपूर्णपणे वाटा मिळत नाही अशांसाठी आरक्षण असतं. मुळात मुद्दा असा आहे, तुम्हीही मानता मुंबई मराठी जनांची आहे. आता मराठी जनांच्या मुंबईमध्ये मराठी जनांसाठीच आरक्षण लावायची जर वेळ येत असेल तर याला वाईट दिवस नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? महाराष्ट्राची मुंबई आणि येथे महाराष्ट्रातल्या लोकांसाठी जर 50% जागा आरक्षित कराव्या लागत असतील तर त्यामागचं कारण त्यांना जागा नाकारणे असू दे किंवा त्यांची फूड स्टाईल असू दे किंवा त्यांना ती घरं परवडण्याचा मुद्दा असू दे, मराठी जनांवरती याला वाईट वेळ नाही म्हणायची जयेश वाणी?
अहो, किंवाचा मुद्दाच नाही नम्रता मॅडम, नम्रता मॅडम, नम्रता मॅडम, नाहीचा मुद्दाच नाहीये. मुद्दा असा आहे की marathi माणसं जर नॉनव्हेज खाणार असतील तर त्यांना तिथे संधी दिली जात नाही. बहुसंख्याक बिल्डर जी आहेत त्यातली जर काही अमराठी असतील तर ते त्यांच्या लोकांसाठीचेच अपार्टमेंट, त्यांच्या लोकांसाठीच्याच योजना आणतात. आपल्याला माहिती असेल की काही विशिष्ट समुदायांसाठीची अमुक अमुक समाजाची एक सोसायटी, तमुक तमुक समाजाची एक सोसायटी, मग इतरांना तिथे प्रवेश दिला जात नाही. खरं तर असे प्रवेश नाकारणं हे माझ्या मते ॲज अ वकील म्हणून माझं स्वतःचं असं वैयक्तिक मत आहे की हे राज्यघटनेच्या विरोधात आहे. आपल्याकडे फंडामेंटल राईट दिलाय की या देशात कुणाला कुठेही राहता येतं, जाता येतं, वागता येतं, वास्तव्य करता येतं.
हो.
असं असताना केवळ marathi आहे म्हणून, केवळ व्हेजिटेरियन आहे म्हणून, केवळ नॉन व्हेजिटेरियन आहे म्हणून किंवा अजून कुठल्याही कारणाने जर घर नाकारलं जात असेल marathi माणसाला तर हे सरकार जे आहे, हे राज्य जे आहे, हे महाराष्ट्राचं राज्य आहे. महाराष्ट्राच्या राज्याने, महाराष्ट्राच्या सरकारने marathi माणसांच्या हितासाठी जर निर्णय घेतला तर बिघडलं कुठं? मुंबईत marathi टक्का वाढू नये असं आपल्याला वाटतंय का?
मुद्दा हा आहे, आपण निर्णय घ्यायच्या वेळेकडे थोडंसं नंतर येऊया. मुद्दा हा आहे की ही वेळ येते, ही मागणी करायची वेळ येते, हा मुद्दा आहे. हे कुणामुळे झालं ह्याचाही शोध घेतला पाहिजे ना.
सांगितलीत ना मी कारणं सांगितलीत ना, मी कारणं सांगितलीत ना, मी कारणं सांगितलीत ना आपल्याला, मी आपल्याला कारणं सांगितलीत नम्रता मॅडम की अनेक बाबतीत marathi माणसाला घर नाकारलं जातं. एक महत्वाची गोष्ट आपण ही पण लक्षात घेतली पाहिजे की काही marathi कुटुंब जी आहेत माझ्यासारखी, की आम्ही जरा थोडं शांतता पाहिजे म्हणून आम्ही कल्याणकडे सरकलो, अशी माझ्यासारखी अगदी 0.5% वर लोक असतील. काही अशी पण आहेत की ज्यांना आर्थिक परिस्थितीमध्ये आज मुंबईतली मोठी घरं परवडत नाहीये. तेवढ्यासाठी तर anil parab म्हणतात की छोटी घरं आली पाहिजेत, जी लो इन्कम ग्रुप मधल्या लोकांना सुद्धा, marathi माणसांना सुद्धा परवडली गेली पाहिजेत. आता जर समजा बांधणारी माणसं अमराठी असतील आणि लो इन्कम मधली जरी घरं बांधली गेली तर ते प्रयत्न असा करतात की त्यांच्या जातवाल्याला, त्यांच्या भाईबंदाला, त्यांच्या ओळखीच्या, त्यांच्या प्रांताच्या, त्यांच्या संप्रदायाच्या, त्यांच्या ग्रुपच्या कुणाला तरी दिली जाईल.
बर,
त्यापेक्षा marathi माणसाला जर मुंबईत घर मिळालं तर वाईट काय आहे?
मी याच्यामध्ये चांगला वाईटचा मुद्दा आणतच नाहीये. मुद्दा आहे याची फिजिबिलिटीनी अशी गरज काय आहे ते मी सावंत यांच्याकडे जाईन. अरुण सावंतजी, या मुद्द्याकडे शिंदेची शिवसेना आणि इनफॅक्ट सरकार कसं बघतं ह्या सगळ्या मागणीकडे?
नम्रताजी, बरेच मुद्दे जयेश वाणी यांनी मांडले. क्रमांक 1, क्रमांक 2, क्रमांक 3 असं त्यांनी उल्लेख केला. परंतु या सर्व मुद्दे ऐकल्यानंतर आपण जो शेवटी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला तो खरा महत्त्वाचा आहे आणि तो मुद्दा हा की हे कुणामुळे घडलं, ही जी परिस्थिती जी काही आज आलेली आहे ती कुणामुळे झाली, हे असं बोलण्याचं anil parab यांच्यावरती का आलं? आपण जर पाहाल तर International Institute of Popular Science यांनी एक अभ्यास केला आणि त्या अभ्यासाचा एक निष्कर्ष काढला. त्या निष्कर्षामध्ये असं आलेलं आहे, आढळून आलेलं आहे की मुंबईमध्ये marathi माणूसचा जो काही टक्का आहे तो घसरलेला आहे. गेल्या कित्येक वर्षांमध्ये या मुंबईतून marathi माणूस हा जवळजवळ हद्दपार केला गेला आणि तो मुंबई या सगळ्याला जबाबदार गेली 30 वर्ष गेली 30 वर्ष या मुंबईमध्ये, महाराष्ट्रातील या मुंबईमध्ये जिला आर्थिक राजधानी म्हणून ओळखलं जातं, इथे उबाठाचे जे काही नेते आहेत anil parab आणखी इतर, या महानगरपालिकेचं राज्य असून सुद्धा या मुंबईमध्ये त्यांनी marathi माणसासाठी काही केलं नाही.
सावंतजी, जबाबदार कोण या सगळ्याला? कुणामुळे घडतंय हे? हा टक्का कुणामुळे घसरतोय?
फक्त आणि फक्त यांनी लॉलीपॉप दाखवलं. marathi माणूस आणि शिवसैनिक यांना फक्त वडापावच्या गाड्या यांनी उघडून दिल्या. इंडस्ट्रीमध्ये यांनी कुठेही marathi माणसाला उभं केले नाही. महानगरपालिकेमध्ये जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते 12-13 जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत त्याच्यामध्ये एकही marathi माणूस नाही. सगळ्यांना यांनी परप्रांतीयांना यांनी इथे कसं काही बस्तान मांडता येईल हे पाहिलं आणि आज marathi माणूस जो आहे तो दुबळा झाला. फक्त marathi marathi करायचं आणि marathi माणसाच्या विरोधात काम करायचं काम या जी काही उरलेली सुरलेली उबाठा शिवसेना यांच्या नेत्यांनी केलेले आहे. आपण पाहाल महत्वाचे जेवढे काही इथे भूखंड होते ते भूखंड परप्रांतीयांच्या घशात घालण्याचं जर काम कोणी केलं असेल तर हे जे काही उबाठा शिवसेना उरलेली त्यांच्या नेत्यांनी केलं.
म्हणजे राज्य सरकारचा यामध्ये काहीच भूमिका नाहीये, राज्य सरकारचं या कशावरही नियंत्रण नसतं असं म्हणताय तुम्ही?
आणि आज याच्यामध्ये आहे पहा, राज्य सरकार गेले 2 वर्ष या राज्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी हे मुख्यमंत्री आहेत, महायुतीचं सरकार आहे आणि जेव्हापासून या राज्याचा कारभार मुख्यमंत्र्यांनी आपल्या हातात घेतला त्यांनी जो marathi माणूस, सांगतो मी, आपण जर माझं म्हणणं ऐकलं तर कळेल ना तुम्हाला आणि जनतेला, आपण मध्ये बोलत तर नाही ऐकू जाणार.
हो, त्याच्या आधी त्या मधली 2.5 वर्ष सोडली तर त्याआधी 5 वर्ष सुद्धा होतात की तुम्ही सरकारमध्ये? ठीक आहे, बोला.
पहा, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी देशभर जी प्रत्येक गरीबाला घर मिळाल्यापासून जी काही योजना सुरू केली त्या योजनेच्या नुसार या महाराष्ट्रामध्ये आणि या मुंबईमध्ये म्हाडा म्हणा किंवा इतर ज्या काही तत्सम संस्था आहेत त्यांच्यामार्फत म्हणा किंवा प्रायव्हेट जे काही घरं बांधणाऱ्या कंपन्या आहेत त्यांच्यामार्फत म्हणा, मुख्यमंत्र्यांनी marathi माणूस जो मुंबईच्या बाहेर फेकला गेलेला आहे तो परत मुंबईमध्ये कसा येईल याच्याकरता उपाययोजना आखलेल्या आहेत. त्यांनी त्याची पावलं उचलली तशी आणि marathi माणसाला जो काय त्यांच्यावरती अन्याय केला गेला इतक्या वर्षांमध्ये तो परत आणण्याकरता त्यांनी प्रयत्न सुरू केले. परंतु आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कॉर्पोरेशन आणि विधानसभेची निवडणूक जवळ आली हे समजल्याबरोबर anil parab सारखे नेते आता जागे होतात आणि म्हणे की मुंबईमध्ये 50% रिझर्वेशन हे बिल्डिंगमध्ये marathi माणसाला दिलं पाहिजे. एवढी वर्ष तुम्हाला हे कळलं नाही का जेव्हा marathi माणूस इथून पळून दूर जात होता तेव्हा हा फक्त त्यांचा निव्वळ धुळपेक आहे, marathi माणसांना आकर्षित करण्याचा प्रयत्न आहे. परंतु marathi माणसाच्या सेवेकरिता, marathi माणसाच्या न्यायाकरिता, न्याय हक्काकरिता, त्याच्या उन्नतीकरता मुख्यमंत्री आणि महायुती सरकार सक्षम आहे.
मला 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 ना सावंतजी, तुम्हाला आणि जयेश वाणी या दोघांनाही मला एक प्रश्न विचारायचा आहे. जरी आपण समजा म्हटलं की उद्या ते विधेयक आलं चर्चेला आणि सगळ्यांनाच marathi माणसांच्या बद्दल अगदी प्रेम भरभरून आलं आणि समजा ते मान्य झालं, प्रॅक्टिकॅलिटी प्रत्यक्षात हे कितपत शक्य आहे? कारण सगळ्या राजकीय पक्षांमधले अनेक नेते हे बिल्डर आहेत, डेव्हलपर आहेत, सगळ्याच राजकीय पक्षात, मी एक कुठचं नाव घेत नाहीये, त्यांच्याशी निकटवर्तीय असणारे सुद्धा अनेक जण बिल्डर्स आहेत, डेव्हलपर्स आहेत, त्यांना मान्य होणार आहे का हे? मी सुरुवातीला जयेश वाणी यांच्याकडनं उत्तर घेते. जयेश वाणीजी, प्रॅक्टिकली कितपत शक्य आहे?
येस, प्रॅक्टिकलचं मी सांगतोच आपल्याला. मला काही फक्त जी फॅक्च्युअल माहिती जी चुकीची आलेली आहे रेकॉर्डला, सावंत साहेबांना थोडासा महाराष्ट्राचा इतिहास माहीत नाहीये, राजकीय पद्धती माहीत नाही आणि कायदाही माहीत नाहीये. तर आम्हाला उरलेली सेना म्हणण्यापेक्षा नाकारलेल्या सेनेच्या प्रवक्त्यांनी किमान अभ्यास करून यावं आणि अभ्यास होऊन प्रकटावे असं समर्थ रामदास स्वामी जसं म्हणायचे तसं थोडासा अभ्यास करून यायला पाहिजे होता. एक, म्हाडा या संस्थेची, जी म्हाडा घरं बांधते त्या संस्थेची स्थापनाच मुळामध्ये महायुतीच्या कालखंडामध्ये झाली होती. सरकार जेव्हा होतं भारतीय जनता पार्टी आणि अखंड शिवसेनेचं, आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून, यांच्या आयडियामधून ही संस्था पुढे आली होती. क्रमांक 1. क्रमांक 2, अर्बन डेव्हलपमेंट विभाग 2019 ते 2022 ज्यांच्या अंतर्गत घरं निर्माण केली जातात, घरांचं वाटप केलं जातं, घरांचं वितरण केलं जातं आणि या सगळ्या प्रोसेसवरती लक्ष ठेवलं जातं, ते अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट ज्याला आपण युडी खातं असं म्हणतो, ते युडी खातं 2019 ते 2022 सावंत साहेबांचे जे पक्ष, सावंत साहेब ज्यांच्या ज्या मुख्यमंत्र्यांशी बोलताय ना त्यांच्याकडे होतं. त्यांनी ह्याचं पण उत्तर दिलं पाहिजे की त्या 2019 ते 2022 मध्ये त्यांनी नेमकं काय केलं जे आता ते वेगळं करताय असं सांगताय, जी साफ खोटं आहे, कारण की म्हाडा त्यांनी निर्माण केलं नाही. तिसरी महत्वाची गोष्ट, मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता आहे याविषयी काही शंकाच नाहीये.
सांगतो मी, सांगतो वाणीजी, तुमच्या प्रश्नाचं उत्तर जरूर देणार मी.
पण त्या पुढे जाऊन मला फक्त एवढं सांगा की देशातली, पूर्ण देशातली, हा कायदा म्हणून विचारतोय, पूर्ण देशातली अशी कुठली महानगरपालिका आहे जिला घरं बांधायची अथॉरिटी आहे किंवा घराच्या वितरणाची अथॉरिटी आहे? त्यासाठी सिडको असेल, हडको असेल, म्हाडा असेल, या सगळ्या एजन्सीज आहेत आणि त्या घरांचं काम करतात. स्थानिक स्वराज्य संस्थांना, महानगरपालिकांना, ग्रामपंचायतींना, नगर परिषदांना हे अधिकार नाहीत. हुश्य मी थकलो यासाठी, कारण की नागरिक शास्त्राचं बेसिक सुद्धा जर शिकवावं लागत असेल प्रवक्त्यांना तर म्हणजे मला हात जोडून मी त्यांच्यासमोर नतमस्तक आहे की बाबा एवढं तर किमान अभ्यास करून येत चला. आता चौथा प्रश्न जो आपण विचारला, हे फिजिबल आहे का, हे कसं शक्य आहे, तर त्यामध्ये अनिल परबांनी अत्यंत स्पष्टपणे सांगितलं आहे की मागच्या वर्षी त्यांनी हा अशासकीय विधेयक दिलं होतं आणि या अशासकीय विधेयक ते आता कधी येणार ते सिक्वेन्सनुसार येतं, त्यामुळे ते कधी यावं हे ना अनिल परब साहेबांच्या हातात आहे ना अजून कोणाच्या हातात आहे ना जे सावंत साहेब बोलताय त्यांच्या हातात आहे. असलंच तर कदाचित त्यांच्या हातात यासाठी असेल कारण की ते सत्ताधारी आहेत आणि विधान परिषदेचे जे सभापती आणि उपसभापती आहेत ते त्यांच्या पक्षाचे उपसभापती आहेत आणि सभापती त्यांच्या मित्र पक्षाचे आहेत, त्यामुळे कदाचित त्यांना याची कल्पना असेल की ते नेमकं आत्ताच कसं हे विधेयक आलं. खरं तर मी स्वागत करतो आत्ता येण्याचं सुद्धा त्याचं, तर मी विरोध करत नाहीये. आणि फिजिबिलिटी म्हणाल तर त्यांनी अगदी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की लो इन्कम हाऊसिंगची जी एक स्कीम असते, जी 500 स्क्वेअर फुटाच्या आतली घरं आहेत, अशी घरं मराठी माणसाला परवडू शकतात आणि म्हणून ती घरं घेता येतील. आपल्या महाराष्ट्रामध्ये मी कधीतरी पत्रकार राहिलेलो आहे काही वर्ष, 15-16 वर्ष मी नोकरी केली म्हणून आपल्याला सांगतो, आपल्यातल्या अनेक पत्रकारांना सुद्धा घरं आरक्षित असतात, त्या आरक्षणातलीच घरं त्यांना मिळतात. पत्रकारांवरती वाईट दिवस असतात म्हणून ऐका ऐका ना, अहो ऐका तर खरी ना, अहो ऐका ना, नम्रता ताई, नम्रता मॅडम वाक्य ऐका ना, मी चुकलो तर तुम्ही मला दुरुस्त करा, मला दुरुस्त करा, माझा मुद्दा तर संपू देत.
नाही नाही, ते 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 आरक्षण जयेश वाणीजी वेगळं. 50% आरक्षण ज्या वेळेला आपण म्हणतो, 50% घरं ही आरक्षित करणं.
फक्त एवढंच सांगतोय की त्यांना ज्यावेळेस घर दिलं जातं त्यावेळेस ती घरच अशी अशा पद्धतीच्या त्याच्या किमती ठेवल्या जातात की त्या त्यांच्या आवाक्यामध्ये असतील, त्यांना परवडतील, त्यांना घेता येतील. म्हणून त्यांचे आकार सुद्धा, आकारमान सुद्धा तसेच असतात. आपल्याकडे लो इन्कम हाऊसिंग ग्रुप असतो, मीडियम इन्कम असतो आणि हाय इन्कम असतो. आपण सगळ्यांनी त्याच्यात लॉटरी अर्ज भरलेले आहेत, आपल्या काहींना लागलेत काहींना लागले नाहीत, पण ते परवडेल असं घर ज्याच्या त्याच्या खिशाला तसं असतं. अनिल परबांनी अत्यंत स्पष्ट शब्दात 500 स्क्वेअर फूट आणि त्यातल्या आतली घरं सांगितली आहे म्हटल्यावरती रेडी रेकनरचा जो रेट आहे मुंबईतला ते फक्त marathi माणसाला ते नक्की परवडू शकेल. तुम्ही एकीकडे असं म्हणताय की marathi माणूस बाहेर का गेला याचं उत्तर द्या, मग तुमचं असं म्हणणं आहे का की marathi माणूस 500 स्क्वेअर फुटाचं घरही विकत घेऊ शकत नाही? तर तो नक्की घेऊ शकतो, तेवढं सक्षम आपण नक्कीच आहोत.
नम्रता, बस झालं आता यांचं पुराण.
अगदी पहिलं घर मी घेईन, पहिलं घर मी घेईन, पहिलं घर मी घेईन.
marathi माणूस 500 स्क्वेअर फुटाचं काय, अनेक marathi माणसांचे इकडे बंगले आहेत. मी marathi माणसाला कुठेही कमी लेखत नाहीये. माझा प्रश्न अगदी साधा सोपा आहे की अशा प्रकारे एखाद्या बिल्डिंग स्कीममधलं, एखाद्या गृहसंकुलामधले जर 50% फ्लॅट आपण marathi माणसांसाठी आरक्षित ठेवणार असू किंवा त्यापैकी एक ठराविक अमाऊंटचे ठराविक नंबरचे फ्लॅट्स हे जर 500 स्क्वेअर फूट किंवा त्यापेक्षा लहान करण्याची जर अट त्या बिल्डर्सना घालणार असू तर प्रत्येक राजकीय पक्षामधले बिल्डर नेते हे त्याला मान्यता देणार आहेत का?
मग काय?
हा माझा साधा सरळ प्रश्न होता.
अहो, आता प्रश्न असा आहे की आपण एका व्यापक विषयावरती चर्चा करतोय, आपण लोकहिताच्या मुद्द्यावरती चर्चा करतोय. बिल्डरला चांगला वाटेल का वाईट वाटेल हा मुद्दाच नाही. बिल्डर गेले खड्ड्यामध्ये, हे राज्य बिल्डरांसाठी थोडी चाललंय. कदाचित आता चालत असेल, शिवसेना असताना चालणार नाही.
बर, ठीक आहे.
आम्ही का बिल्डरांचा विचार करू?
बिल्डर गेले खड्ड्यामध्ये, खूप मोठा, खूप मोठा तुम्ही वाक्प्रचार हा वापरलाय. मी येते पुन्हा याच्यावरनं. अरुण सावंतजी, बिल्डर गेले खड्ड्यात असं सहज म्हणता येईल का? एस्पेशली तुमच्या पक्षामध्ये, तुमच्या सहकारी पक्षामध्ये लोढा वगैरेंसारखे बिल्डर असताना.
पहा नम्रताजी, कसं आहे, TV चॅनलवर यायचं आणखीन गप्पा गोष्टी मारणे खूप इझी आहे, पर बिल्डर गेले खड्ड्यामध्ये. आता संध्याकाळीच यांना बघा संजय राऊत यांचा फोन येईल आणि बोलावून घेतील आणि यांना तिथे जाब विचारतील. ते जाऊ दे, मला त्याच्याबद्दल जास्त बोलायचं नाही. पण एक गोष्ट मी सांगेन की या मुंबईमध्ये जर marathi माणसासाठी जर काही चांगलं केलं जात असेल तर याच्या विरोधात नाही मी आहे, नाही माझी शिवसेना आहे. परंतु ज्या गोष्टी होणंच शक्य नाही त्या गोष्टी उगीचच बोलायच्या आणि marathi माणसाच्या जखमेवरती मीठ चोळायचं हे काम माझी शिवसेना कधीच करणार नाही. आता ज्या प्रकारे आपण विचारलं की हे शक्य आहे का, तर प्रॅक्टिकली हे करणं शक्य नाही. का शक्य नाही? तर प्रत्येक बिल्डर हा प्रायव्हेट बिल्डर असतो, तो त्याला जसं काही त्याच्या ठराविक जागेमध्ये जसं काही क्षेत्रफळामध्ये ती जागा बसवता येईल, स्वतःचा फायदा नफा तोटा बघून तो बांधणार आहे. त्याला गव्हर्नमेंटतर्फे तर काही सबसिडी दिली जाणार नाही. परंतु तरीसुद्धा जर anil parab यांनी हा विषय मांडला आहे आणि जर भविष्यात जर याच्यावरती काही मार्ग निघाला तर आनंदाची गोष्ट आहे, दुधात साखर पडल्यासारखं होईल. दुसरी गोष्ट, जयेश वाणी ॲडव्होकेट यांनी असं सांगितलं की युडी विभाग हा अर्बन डेव्हलपमेंट, युडी म्हणजे तो हा मुख्यमंत्री साहेबांच्याच अंडर एवढी वर्ष होता. मुख्यमंत्र्यांना अनेक गोष्टी करणं शक्य होतं, तो काही महानगरपालिकेच्या अंडर हे सगळ्या गोष्टी येत नाहीत, ठीक आहे. परंतु जेव्हा अर्बन डेव्हलपमेंट UD हा विभाग मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत असायचा त्यावेळेस तुमचेच युवराज म्हणजे आदित्य ठाकरे हे तिथे येऊन दादागिरी करायचे का, तर त्याचे वडील पक्षाचे नेते आहेत म्हणून, आणि ते सर्व फायली स्वतःकडे आधी घ्यायचे. या प्रकारची त्यांची दादागिरी चालायची हे हक्क मंत्रालय ओळखू नये, तेव्हा तुम्ही उगीच खोटा आव घेऊ नका. दुसरी गोष्ट, सिडको हुडको म्हाडा ह्या संस्था बांधतात हे आम्हाला सुद्धा चांगलं माहिती. तुम्ही नागरिकशास्त्राचा अभ्यास आम्हाला करायला सांगत आहात, परंतु माझा आपल्याला हा प्रश्न आहे जयेश वाणीजी की 30 वर्ष जर आपली सत्ता असताना सुद्धा या मुंबईकरांकरता आम्ही काहीच करू शकलो नाही, तर तुम्ही काय म्हणून आता तोंड दाखवणार पुढे विधानसभेमध्ये आणि महानगरपालिकेमध्ये? हा माझा तुम्हाला प्रश्न आहे, पण तो तुम्हाला कळला नाही. तुम्ही फक्त येऊन इथे अंकाचे मोजमाप करत असतात आहात. इकडे क्रमांक 1, क्रमांक 2, क्रमांक 3, तिकडे तुमचे संजय राऊत बांबू पुराण सांगत असतात.
नाही,
अरे जनतेला ज्या विकासाच्या गोष्टी त्याच्यावरती बोला ना तुम्ही, नको त्या गोष्टी कशाला रोज करत असता.
ठीक आहे. चुंचुवार सर आहेत आपल्यासोबत, ज्येष्ठ पत्रकार आहेत, राजकीय विश्लेषक आहेत.
नम्रता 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 अगदी एका मिनिटात अगदी काय झालं, मी काय झालं,
मी जयेश वाणी येते आपल्याकडे, मला एकदा चुंचुवार सरांची पॅनलवरच्या प्रत्येकाला आपल्याला संधी दिली पाहिजे. चुंचुवार सर, हे सगळं ऐकल्यानंतर म्हणजे बिल्डर गेले खड्ड्यात, एक ठिकाणी एक पक्ष म्हणतोय, दुसरा पक्ष म्हणतोय की ह्यांना जनतेच्या हिताची काही पडलेलीच नाहीये, असे काहीतरी मुद्दे आणतात वगैरे वगैरे. हे सगळं बघितल्यानंतर समोर असलेल्या विधानसभा निवडणुकांसाठी एक नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न वाटतो हा? marathi अमराठी हा नॅरेटिव्ह सेट होतो इथे.
नक्कीच हा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे आणि शिवसेना हे marathi माणसाच्या अस्मितेसाठी जन्मलेला हा पक्ष आहे. त्यामुळे त्यांच्याकडनं marathi माणसाच्या राजकारणावर आपल्याला जर कल्पना असेल तर एक पंचवार्षिक एक नॅरेटिव्ह असतं की मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाणार आहे. तसंच marathi माणसांच्या हक्कासाठी विविध प्रकारचं नॅरेटिव्ह सेट केलं जात असतं आणि त्यात काही चुकीचं आहे असं नाही किंवा पूर्णतः बरोबर आहे असंही मला म्हणायचं नाही. माझा मूळ प्रश्न असा आहे की ही संकल्पना नक्की चांगली आहे की marathi माणसाला घरं मिळायला पाहिजे, त्याच्यावर कोणताच राजकीय पक्ष विरोध करेल असं नाही.
हम्म
फक्त त्याच्या जे प्रॅक्टिकॅलिटीबद्दल अरुण सावंत साहेब आहे किंवा कोणत्याही सर्वसामान्य माणसाच्या मनात काही प्रश्न येतील, माझ्याही मनात काही प्रश्न आले आहेत की पहिल्यांदा आपल्याला व्याख्या करावी लागेल की marathi म्हणजे कोण. कारण आपण महाराष्ट्राचा जो डोमेसाईल आहे, आजही म्हाडाचे घरं कोणाला मिळतात किंवा सिडकोचे घरं कोणाला मिळतात, आपल्याला कल्पना आहे की ज्यांच्याकडे महाराष्ट्राचं डोमेसाईल आहे म्हणजे कोण, की जे 15 वर्ष महाराष्ट्रात राहिलेले आहे त्यांना महाराष्ट्राचं डोमेसाईल सर्टिफिकेट मिळतं, अधिवास प्रमाणपत्र, आणि तेच म्हाडाचे आणि सिडकोचे घरं घेऊ शकतात. आता जे डोमेसाईल आहे त्यांना जर घर मिळत असेल तर marathi माणूस याच्यातनं वेगळा कसा करणार आहे? कारण जो महाराष्ट्रात राहतो तो marathi. आता marathi मातृभाषा हा जर निकष लावायला गेला तर ते कागदपत्राद्वारे सिद्ध कसं करणार की या माणसाची भाषा marathi भाषा आहे?
हम्म
कारण तो शाळेमध्ये marathi भाषा शिकलेला आहे, त्याला marathi येत असेल तर त्याला ते घरं मिळतीलच. त्यामुळे ही गोष्ट मराठीची मराठीच्या मुद्द्यावर म्हणजे आता मुंबईत राहणारा गुजराती माणूस हे marathi बोलतो, चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यात राहणारा तेलुगू माणूस आहे घरी तेलुगू बोलतो आणि बाहेर marathi बोलतो, तो जन्मजात महाराष्ट्रीयन आहे. त्यामुळे या मराठीच्या व्याख्या आपण कसं ठरवणार आहात आणि त्यामुळे हा भावनिक आणि अपील करणारा जरी मुद्दा असला तरी याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन करणं हे अतिशय आव्हानात्मक होणार आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपल्याला कल्पना असेल मुंबईसारख्या शहरामध्ये कशाला, नवी मुंबईत माझ्यासारखा माणूस स्वतः राहतो, इथे बिल्डरांनी 1 BHK घरं म्हणजे 500 स्क्वेअर फीटच्या खालचे घरं बनवणं बंद करून टाकलेलं आहे मुंबई आणि नवी मुंबईमध्ये. फक्त म्हाडा आणि सिडको हे जे सरकारी महामंडळ आहे हेच असे घरं बनवतात आणि यांचे घरं marathi माणसांनाच मिळतात कारण ते 15% अट आहे. तर मग अशी अट आपल्याला प्रायव्हेट बिल्डरकडे लावावी लागेल आणि असे 15% म्हणजे 15 वर्षे राहिलेले जे लोक आहेत महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राचे अधिवासी, त्यांना हे घरं देण्यासाठी आणि तो जो खर्च आहे त्याच्यामध्ये त्या लोकांना, बिल्डर्सना सरकारकडनं काहीतरी बेनिफिट द्यावे लागतील, फायनान्शियल कन्सेशन द्यावे लागतील.
हम्म. हो. हम्म. हम्म. बर बर.
आपण बघा साधे साधे जे नियम आहेत, आज मुंबईमध्ये जर टॅक्सीवाल्याने टॅक्सी नकार दिली तर आपण त्याच्यासाठी तक्रार करू शकतो असा नियम आहे.
हम्म.
पण आपल्याला कल्पना आहे का की याच्यापैकी किती टॅक्सीवाल्यावर कधी कारवाई झाली, आपण कधी वाचलं का, किंवा किती मुंबईकर ती तक्रार करतात हा प्रश्न आहे.
हम्म. खरंय. हम्म.
किंवा रेफ्यूज एरिया सोडला पाहिजे
<laughs> सर, हा खूप इंट्रिगिंग मुद्दा आहे की टॅक्सीवाल्यावर जर कारवाई होत नसेल तर बिल्डरवरच्या कारवाई होणार का आणि ती व्हायला किती वेळ लागेल? माझी खरं तर वेळ संपत आले, मात्र जयेश वाणींना मुद्दा मांडायचा आहे.
राजकीय पक्ष बिल्डर समोर किती म्हणजे राजकीय पक्ष बिल्डरांसमोर किती लोटांगण घालतात, कोणताही पक्ष असतो तो, मी त्याला ते आणि राजकीय दिवसा दिवसा सामान्य जनता असते पण रात्री बिल्डर असतात.
हो हो, अगदी अगदी. आणि हे दिवसा उजेडीचं धडधडीत सत्य आहे आणि ते कुणीही मला वाटतं नाकारणार नाही. ज्या पक्षामधले आमदार खासदार बिल्डर बनलेले असतात त्या सगळ्याच पक्षांना हे मान्य करावंच लागेल आणि हे सत्य सोबत घेऊन त्यांना पुढे यावर कारवाई करावी लागणार आहे.
हां, आणि
जयेश वाणी, थोडक्यात, माझी वेळ संपत आली आहे.
बिल्डर सोबत पार्टनरशिप असलेले सगळे नेते आहेत.
अगदी थोडक्यात प्रमोद सर, एकच सेकंद फक्त प्लीज, मला क्षमा करा. अगदी थोडक्यात प्रमोद सरांनी मांडलेले मुद्दे अत्यंत महत्वाचे. मी आता ते शिवसेनेचे सावंत साहेब म्हणून जे कोण आहेत त्यांच्या याच्यावरती काही जात नाही, ते खूपच राजकीय आहे. खूप चांगले मुद्दे प्रमोद सरांनी मांडले, तेवढ्यावरतीच फक्त. सर, आत्ता मुळामध्ये हे अशासकीय विधेयक आहे, हे प्रायव्हेट विधेयक आहे, हे चर्चेत आल्यावरती हे मुद्दे येतील. मुळात आपला इंटेंट दिसला पाहिजे की आपल्याला असं करायचं आहे आणि ते करता येईल का. चर्चेअंतर्गत या सगळ्या बाबींवरती आपल्याला नक्कीच या प्रश्नांची उत्तरं नक्की मिळतील.
हम्म.
जसं आपण म्हटलं 500 स्क्वेअर फुटाचं घर हे त्याच्यावरचं सगळ्यात चांगलं उत्तर आहे की तशी जर छोटी घरं बांधली गेली तर जे 15 वर्षाच्या डोमेसाईलचं आपण इतर योजनांमध्ये लावतो तसं ते मुंबईतल्या इतर प्रायव्हेट एजन्सीजमध्ये लावता येईल.
हम्म. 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 हम्म.
एकीकडे आपण ही मागणी आता हल्ली काही ठिकाणी पुढे यायला लागली आहे की प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा आरक्षण असावं.
बर,
जर प्रायव्हेट सेक्टरमध्ये आरक्षण आणण्यासारखी जर मागणी होऊ शकत असेल तर त्याची फिजिबिलिटी चेक होऊनच हे सगळं होणार आहे.
ठीक आहे. हम्म. हो,
त्याच्या पुढे जाऊन माझं एवढंच म्हणणं आहे सगळ्या राजकीय पक्षांना, एक हे कितीपत शक्य आहे काय आहे हे करण्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं यातून marathi माणसाचं भलं होईल.
ठीक आहे, बर. हम्म.
राजकीय भेद, राजकीय वैचारिक मतभेद विसरून या मागणीला सगळ्यांनी समर्थन दिलं पाहिजे.
हम्म.
ज्या पद्धतीने सावंत विरोध करतायत तसा विरोध तो होऊ नये.
बर. मला मला जयेश वाणींचं एक वाक्य आवडलं की यामधला इंटेंट, इच्छाशक्ती आहे का, हे या ठिकाणी जर सिद्ध होणार असेल तर त्यापुढे त्याच्यावरती त्याची फिजिबिलिटी तपासून कार्य करता येईल. तो पुढचा मुद्दा झाला. marathi माणसांसाठी 50% घरं आरक्षित असणार आहेत ही ज्यावेळेला बातमी येते किंवा सरकार त्याबाबत सकारात्मक आहे, कुणीही हुरळून जाऊ नका, कारण ही एवढ्या पटकन होणारी गोष्ट नाहीये. त्याबाबतीत जसं चुंचुवार सरांनी सांगितलं की अनेक गोष्टी तपासून पाहाव्या लागतील, कदाचित कोर्टाच्या वाऱ्या सुद्धा या प्रकरणावरनं सरकार आणि बिल्डर्स यांच्यामध्ये होऊ शकतात. मात्र एक की या बाबतीत कुणाची इच्छाशक्ती आहे, कुणाची इच्छाशक्ती नाही हे सगळं सिद्ध करताना पुढच्या विधानसभेसाठी राजकारणाचा एक नवा मुद्दा मात्र तयार होणार आहे आणि ताकदीचा मुद्दा तयार होणार आहे एवढं नक्की. या चर्चेसाठी आपल्याला सगळ्यांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच संपला. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.